राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आता विधानभवनाकडे निघालेले आहेत आणि विधान परिषद निवडणुकीसाठी आमदार आता रवाना झालेले आहेत. अजित पवार गटाचे दोन उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. विधान परिषद निवडणुकीमध्ये आता कोणाची बाजी, कोण बाजी मारणार आणि नेमका कोणाचा गेम होणार हे काही वेळामध्ये स्पष्ट होणार आहे. काही वेळामध्ये निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि यासाठी सर्व आमदारांची आता ही लगबग दिसून येते.
रेड हो रहा है.
अजित पवार गटाचे हे आमदार आता बसनं
रेड है, लेकिन सेकंड आ रहा है. हाँ, रेड ना.
विधान मंडळाकडे चाललेले आहेत. विधान परिषद निवडणूक आज होती आहे आणि त्यासाठी हे सर्व आमदार आता चाललेले आहेत मतदानासाठी. राष्ट्रवादी अजित पवार गटाची ही बस आहे, तर विधानभवनाकडे हे आमदार आता चाललेले आहेत आणि विधान परिषद निवडणुकीच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आता सहभागी होण्यासाठी आमदार चालले आहेत. या बसमध्ये स्वतः अजित पवार आणि त्यांच्याबरोबरचे आमदार आहेत.
रेड हो रहा है. रेड है, लेकिन सेकंड आ रहा है. हाँ, रेड ना.
हे का तुम्हाला मी सांगतो, तुम्ही असं काही दाखवता की हे काहीतरी नवीन आहे. आजपर्यंत अनेकदा निवडणुकीमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतात, त्याच्यात वेगळं काही नाहीये.
मोबाईल मागे घ्या ना.
आणि आता आम्ही निघालेलो आहे सगळेजण. आज वोटिंग आहे, आज अधिवेशनाचा शेवटचा पण दिवस आहे.
चार आमदारांना आपल्याला मदत केली काँग्रेसच्या, अशी देखील एक सध्या चर्चा समोर येते.
नाही नाही आम- नाही आम्ही आमचे फक्त आमदार जे आहेत आणि आमचे सहयोगी सहयोगी आमदार संजय मामा शिंदे, देवेंद्र भुयार असे सगळे आम्ही एकत्र आणि आम्ही एकत्र राहून आमचे दोन्ही उमेदवार निवडून आणण्याच्या करता मनापासून प्रयत्न करतो.
महायुतीकडून एक चर्चा सातत्यानं महाविकास आघाडीकडून केली जाते की कुठेतरी आमची मतं फुटल्यात हे जाणीवपूर्वक महायुती चर्चा करते, कारण त्यांना भीती आहे.
अरे कशाला कोण करेल? खरं सांगू का, अलीकडं काही लोकांना काही तर बोलायला विषय नाही तरी काही त्याच्यावर काहीतरी बोलायचं आणि कारण नसताना समाजामध्ये गैरसमज निर्माण करायचे, असं कुठलंही काही नाहीये. ते त्यांच्या परीनं त्यांचे उमेदवार निवडून आणायला प्रयत्न करतात. महाविकास आघाडी त्यांचा प्रयत्न करते, महायुतीत त्यांचा प्रयत्न करते आणि प्रयत्न करणं प्रत्येकाचं काम आहे.
काल भुजबळ साहेब बैठकीला नव्हते असं देखील समजलं.
का
भुजबळ साहेब काल बैठकीला आपल्या नव्हते असं देखील कळालं. काल रात्रीच्या बैठकीसाठी भुजबळ साहेब फक्त नव्हते, बाकी सर्व आमदार उपस्थित होते.
काय भुजबळ साहेबांचं वय झालेलं आहे, त्याच्यामुळे भुजबळ साहेब मला सभागृहातच काल तिथं होते, कारण कॅबिनेट होती. एक कोणीतरी राष्ट्रवादीचा प्रतिनिधी कॅबिनेटला असावा म्हणून भुजबळ साहेबांना तिथं थांबायला सांगितलं होतं. काल अधिवेशन बहुतेक आज संस्थगित होईल असं वाटतंय. मग मी कॅबिनेटला नव्हतो, त्याच्यावर कॅबिनेटला काय विषय झाला मला माहिती नाही, पण तो विषय होता कॅबिनेटचा.
Zee चोवीस तास.